दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी 2 डंपरवर कारवाई केली गेली आहे. कोणताही परवाना नसताना या डंपरमधून सँड क्रशची वाहतूक सुरू होती. तर कामगार तलाठी अक्षय ढोकळे यांनी तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे डंपर ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर कारवाई केली आहे. MH 12 TV 9598 आणि MH 40 Y 8870 या क्रमांकांच्या 2 डंपरवरती कारवाई केली गेली आहे. तर कारवाई सुरू असताना डंपरच्या मालकानं तलाठ्यांना अरेरावी केली. तुम्ही जागेवर पंचनामा करा, अन्यथा वाहनं जागेवरून हलू नका, अशी दमबाजी गाडी मालकानं तलाठ्यांना केली आहे.
लिहून द्या. माझ्या ड्रायव्हरला आणायचं काही काम नव्हतं, तुम्ही लिहून द्या मला, लिहून द्या मला तुम्ही का बुवा मी गाडी धरलेली, मी गाडी 100% आणतो, तुम्ही लिहून द्या का मी गाडी धरली ना, लिहून द्या. सदर या गाडीला पावती नाहीये, आम्ही गाडी पकडून चालवली, लिहून द्या. काय अडचण आहे दादा लिहून द्यायला? तुम्हाला न्यायचा अधिकार आहे ना, मग लिहून द्या मला तुम्ही. मी गाडी
कारवाई करू द्या.
तर तलाठी अक्षय ढोकळे यांनी ही माहिती घारगाव पोलीस ठाण्यात दिली असता पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि पोलीस बंदोबस्तामध्ये ही वाहनं घारगाव पोलीस ठाण्यामध्ये आणली गेली. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.